नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत राज्यशास्त्र वर्ग बारावा प्रश्नपत्रिका विश्लेषण. विद्यार्थी मित्रांनो, याआधी भाग एकमध्ये पाहिलं होतं प्रत्येक धड्यावर कशा कशा प्रकारचे मार्क राहतील आणि कशा प्रकारची प्रश्नपत्रिका राहतील. या भागावर आपण मागचा भाग एक भाग पाहिला होता. आज आपण पाहत आहोत भाग दोन. यामध्ये पाहणार आपण प्रश्नपत्रिका कशा प्रकारे राहील आणि त्याचं नियोजन कशा प्रकारे केलं राहील याची माहिती आपण भाग दोनमध्ये पाहत आहोत. चला तर मग आपण पाहू. विद्यार्थी मित्रांनो, राज्यशास्त्र वर्ग बारावीचा नवीन पाठ्य पाठ्यपुस्तक जे आलं आहे या पाठ्यपुस्तकानुसार नवीन अभ्यासक्रमानुसार नवीन प्रश्नपत्रिकाचा आराखडा हा इथं बोर्डानं सादर केलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला प्रश्नपत्रिका बोर्डाच्या उत्तरपत्रिकेमध्ये लिहायची आहे. तर या प्रश्नपत्रिकेचं नियोजन कसं आहे, तो आराखडा कसा आहे तो या ठिकाणी आपण पाहू. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये प्रश्न पहिला दिलेला आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. आता प्रश्नपत्रिका आराखडा पाहता विद्यार्थी मित्रांनो, वर्ग बारावीचा राज्यशास्त्राचा, यामध्ये सांगितलं आहे की खालील विधाने खालील योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. यामध्ये पाच प्रश्न दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, एक, दोन, तीन, चार आणि पाच. या प्रत्येक प्रश्नासमोर कंसामध्ये काही ऑप्शन दिले राहतील. या ऑप्शनचं आपण निवड करून आपल्याला ते उत्तर तिथे लिहायचं आहे. म्हणजे कंसात जे शब्द दिले राहील त्या कंसातले शब्द त्या वाक्यासमोर लिहून वाक्य पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारचे पाच मार्काचे प्रश्न आपल्याला प्रश्न पहिला अ मध्ये दिले जातील. म्हणजे थोडक्यात आपण रिकाम्या जागा या ठिकाणी लिहायच्या आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यातलंच ब, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. आता चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन जोड्या दि तीन ग्रुप दिले राहतील जोड्यांचे, एक, दोन आणि तीन. यामध्ये चुकीची जोडी कोणती आहे ती तुम्हाला शोधायची आहे आणि चुकीची जोडी शोधून तुम्हाला त्यामध्ये उत्तर लिहायचं आहे. याला सुद्धा किती मार्क आहे विद्यार्थी मित्रांनो, तीन मार्क या ठिकाणी दिलेले आहेत. हे सुद्धा वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये मोडते. त्यानंतर येतो प्रश्न पहिल्यातलंच क. यामध्ये सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या पर्यायापैकी योग्य कारण निवडून लिहून विधान पूर्ण करा. आता खाली विधान दिलं राहील आणि त्याचे जे कारण आहे ते कारण खाली ऑप्शनमध्ये दिले जाईल. अशा प्रकारचे चार प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. चारपैकी चारही तुम्हाला लिहायचे आहे. इथं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आर किंवा किंवा तुम्हाला मिळणार नाही. अशा प्रकारचा हा वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर येतो प्रश्न पहिल्यातला ड, दिलेल्या विधानाची समर्पक संकल्पना लिहा. संकल्पना लिहायची आहे. एक वाक्य राहील विद्यार्थी मित्रांनो, त्या वाक्यासमोर तुम्हाला संज्ञा किंवा संकल्पना तुम्हाला तिथे लिहायची आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिलेलं नाही आहे, तुम्हाला चारपैकी चार तिथे लिहायचे आहे. एक, दोन, तीन आणि चार असे चार वाक्य राहील. चार वाक्यासमोर तुम्हाला चार संकल्पना या ठिकाणी लिहित न्यायच्या आहे. तर अशा प्रकारचा हा वस्तुनिष्ठ प्रश्न राहील, प्रश्न पहिल्यातला ड. त्यानंतर येतो प्रश्न पहिल्यातलाच ई, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. गटात न बसणारा शब्द ओळखा आणि लिहा. इथं तुम्हाला चार गट दिले जाईल, एक, दोन, तीन आणि चार. या चार गटामध्ये एका गटामध्ये अलग अलग प्रकारचे चार शब्द राहील. त्या चार शब्दापैकी जो चुकीचा शब्द वाटतो, जसं उदाहरण सांगता येईल, बकरी, गाय, म्हैस आणि कोल्हा. आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, या बकरी, गाय, म्हैस, कोल्हा यामध्ये शब्द कोणता वेगळा वाटतो गटात न बसणारा? कोल्हा आहे. कारण बकरी, गाय, म्हैस हे पाळीव प्राणी आहे, कोल्हा हा पाळीव प्राणी नाही आहे. म्हणजे गटात न बसणारा शब्द कोणता आहे? कोल्हा. तर मग कोल्हा याचं काय राहील? उत्तर राहील. अशा प्रकारे प्र चार प्रश्न यामध्ये दिले जाईल आणि चारपैकी तुम्हाला गटात न बसणारा शब्द एक शब्द ओळखायचा आहे आणि तुम्हाला लिहायचा आहे. चार मार्क याला राहतील. इथं सुद्धा आर राहणार नाही, पूर्णपैकी पूर्ण चारही प्रश्न तुम्हाला सोडावे लागतील. अशा प्रकारे प्रश्न पहिला आपण ई पाहिला. त्यानंतर येतो तो म्हणजे प्रश्न दुसरा, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, लक्ष द्या. संकल्पना चित्र म्हणजे मधामध्ये हे एक चौकोन दिला आहे, या चौकोनामध्ये एक वाक्य राहील किंवा अशा प्रकारचे काही शब्द राहतील, ज्या शब्दाचा आधार घेऊन आपल्याला या चार बाजूच्या चारही डब्यामध्ये तुम्हाला ते शब्द लिहायचे आहे. म्हणजे एका डब्याचा आधार घेऊन बाकी चार डबे तुम्हाला भरायचे आहे. याला म्हणतात संकल्पना चित्र. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये सध्याचे व्हिडिओ जर तुम्ही चेक केले तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सध्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. प्रकरण एक दोन तीनमध्ये तुम्हाला असे व्हिडिओ पाहू शकता, तुम्हाला ते सर्च करावं लागेल. तर अशा प्रकारे संकल्पना चित्र हे सुद्धा किती मार्काचं राहील? चार मार्काचं. इथं सुद्धा तुम्हाला ऑप्शन राहणार नाही, पूर्णपैकी पूर्ण तुम्हाला लिहावं लागेल. चारपैकी चार मार्क तुम्हाला इथं प्राप्त होऊ शकतात. त्यानंतर तो प्रश्न दुसरा ब, खालील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे लिहा. मॅप दिला जाईल परीक्षेमध्ये, नकाशा दिला जाईल. हा या नकाशावर पाच प्रश्न राहील विद्यार्थी किती प्रश्न राहतील? पाच. एक, दोन, तीन, चार आणि पाच प्रश्न. पाचला आर नाही विद्यार्थी मित्रांनो, पाचपैकी पाचही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला लिहायच लागेल, कंपल्सरी आहे. आणि याला किती मार्क राहील? पाच मार्क. हे सुद्धा वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये येते. तुम्ही नकाशामध्ये दिलेल्या पॉईंटनुसार तुम्ही या पाच प्रश्नाचे उत्तर जर लिहिले तर तुम्हाला पूर्ण पूर्ण मार्क प्राप्त होऊ शकतात. अशा प्रकारे हा दुसरा प्रश्नापर्यंत वस्तुनिष्ठ प्रश्नांची माहिती आपण पाहिली. त्यानंतर पाहू आपण प्रश्न तिसरा. <clears throat> यामध्ये सांगितलं आहे प्रश्न तिसरामध्ये खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण सांगा. विद्यार्थी मित्रांनो, चूक की बरोबरला एक मार्क आणि कारणला एक मार्क, अशा प्रकारे दोन मार्काचा एक प्रश्न राहील. आणि तुम्हाला सोडवायचे किती आहे? पाच सोडवायचे आहे. आणि विचारणार किती परीक्षेमध्ये? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सातपैकी तुम्हाला किती लिहायचे आहे? पाच लिहायचे आहे. सातपैकी किती लिहायचे आहे? पाच. आणि एका प्रश्नाला किती मार्क? दोन मार्क. एका प्रश्नाला दोन मार्कच. पाच लिहायचे आहे, एका प्रश्नाला दोन मार्क, असे दहा मार्काचा हा प्रश्न राहील. आणि हा पूर्णपैकी पूर्ण मार्क देणारा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. काळजीपूर्वक जर अभ्यास केला तर तुम्हाला हे मार्क प्राप्त होऊ शकतात. म्हणजे या यामध्ये काय लिहायचं आहे? चूक आहे तर काऊन चूक आहे त्याचे कारण लिहायचं आहे, बरोबर आहे तर काऊन बरोबर आहे त्याचं कारण लिहायचं आहे. <clears throat> अशा प्रकारे चूक चूक बरोबरला एक मार्क आणि कारणांना एक मार्क. अशा प्रकारे दोन मार्क, दोनपैकी दोन तुम्हाला भेटू शकतात. हे पाच प्रश्न जर लिहिले तर तुम्हाला दहाचे दहाही मार्क मिळू शकतात विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> त्यानंतर तो प्रश्न चौथा, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही तीन. प्रश्नपत्रिकेमध्ये किती विचार जाईल? पाच विचारले आहे विद्यार्थी मित्रांनो. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाचपैकी तुम्हाला लिहायचे किती आहे? तीन लिहायचे आहे. <clears throat> पाचपैकी लिहायचे किती? तीन. आणि एका प्रश्नाला किती मार्क आहे? तीन मार्क. एक प्रश्न तीन मार्काचा, तीन लिहायचे आहे आणि तीन त्रिक किती होते? नऊ. म्हणजे नऊ मार्काचा हा प्रश्न राहील. तर अशामध्ये पाचपैकी पाचपैकी तुम्हाला तीन सोडवायचे आहे. सहसंबंध म्हणजे काय? दोन शब्द दिले जाईल, दोन वाक्य दिले जाईल, त्या दोन वाक्याचा किंवा दोन शब्दाचा एकमेकासोबत संबंध काय, तो संबंध तुम्हाला चार पाच वाक्यामध्ये इथं तुम्हाला स्पष्ट करायचा आहे. अशा प्रकारे सहसंबंध स्पष्ट करा हा प्रश्न प्रश्नपत्रिकेत चौथा प्रश्न राहील नऊ मार्काचा. त्यानंतर येतो प्रश्न क्रमांक पाच. विद्यार्थी मित्रांनो, पाचवा जो प्रश्न आहे त्या सांगितला आहे, खालील विषयावर तुमचे मत पंचवीस ते तीस शब्दामध्ये लिहा. तुमचं मत विचारलं विद्यार्थी मित्रांनो. हा प्रश्न कोणता आहे? याला म्हणतात उपयोजनात्मक प्रश्न. आणि किती प्रश्नपत्रिकेत किती प्रश्न राहील? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाचपैकी तुम्हाला लिहायचे किती आहे? तीन. पाचपैकी तुम्हाला तीन लिहायचे विद्यार्थी मित्रांनो. इथे तुम्हाला ऑप्शन दिला आहे तीन लिहायचे पाचपैकी. आणि एक प्रश्न किती मार्काचा राहील? चार मार्काचा. चार त्रिक किती होते? बारा. तीन मार्काचा एक प्रश्न, चार त्रिक बारा. अशा प्रकारे बारा मार्काचा हा प्रश्न राहील. प्रश्न क्रमांक पाचवा, तुमचं मत लिहा. या ठिकाणी आपल्याला काय वाटते ते तुम्ही स्पष्ट करू शकता. किती शब्दात? पंचवीस ते तीस शब्दात. अशा प्रकारे हा उपयोजनात्मक प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये पाचवा आहे विद्यार्थी मित्रांनो, बारा मार्कासाठी. त्यानंतर तो प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे ऐंशी ते श शंभर शब्दामध्ये लिहा. प्रश्नपत्रिकेमध्ये किती प्रश्न राहील? एक, दोन, तीन, चार. चारपैकी तुम्हाला लिहायचे किती आहे? दोन. चारपैकी दोन तुम्हाला लिहायचे आहे. आणि एक प्रश्न किती मार्काचा राहील? पाच मार्काचा. म्हणजे पाच मार्काचा एक प्रश्न, पाच दोन्ही दहा. अशा प्रकारे दहा मार्काचा हे प्रश्न राहील. कोणता? प्रश्न क्रमांक सहावा, ऐंशी ते शंभर शब्दामध्ये उत्तर लिहा. <clears throat> त्यानंतर येतो प्रश्न क्रमांक सातवा, शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे दीर्घोत्तरी प्रश्न सातवा. खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्याच्या आधारे लिहा. यामध्ये प्रश्न दिला आहे एक आणि दोन. तुम्हाला लिहायचे किती आहे? तुम्हाला एकच लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. दीर्घोत्तरी प्रश्न तुम्हाला एक लिहायचा आहे आणि एकाला किती मार्क आहे? दहा मार्क आहे विद्यार्थी मित्रांनो. एका प्रश्नाला किती मार्क आहे? दहा मार्क. याला दीर्घोत्तरी प्रश्न म्हणतात. यामध्ये सोपं कसं आहे, खाली पॉईंट दिले असतात, दिलेल्या मुद्द्याच्या आधारे म्हणते, मुद्द्याच्या आधारे मध्ये खाली मुद्दे दिलेले असतात, त्या मुद्दे तुम्हाला करा काय करायचं आहे, विश्लेषण असतं करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही विश्लेषण करून दहापैकी दहा मार्क किंवा आठ नऊ मार्क तुम्हाला सहज यामध्ये प्राप्त होऊ शकतात. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका बोर्डाची सात प्रश्नाची प्रश्नपत्रिका तुम्हाला वार्षिक परीक्षेसाठी राहील. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास तुम्ही जर काळजीपूर्वक केला तर तुम्हाला नक्की निश्चितच डिस्टिंक्शनच्या वर मार्क सर्व विद्यार्थ्यांना प्राप्त होऊ शकतात, असा मला अनुभव आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर असं म्हटलं जातं की वस्तुनिष्ठ प्रश्न पाठ करा. पहा इथं याच्यावर लक्ष द्या, वस्तुनिष्ठ प्रश्न पाठ करा आणि पास व्हा, शंभर टक्के पास. राज्यशास्त्रामध्ये कोणीच फेल झालं नाही पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. आता कसं पास होऊ शकतात पहा, वस्तुनिष्ठ प्रश्न पाठ करायचे पूर्ण धड्यावरचे. त्यामध्ये सांगता येईल आपला प्रश्न पहिला दिला असतो, योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा, पाच मार्काचा. त्यानंतर दुसरा प्रश्न असतो त्यातलाच ब, चुकीची जोडी दुरुस्त करा, तीन मार्काचा. त्यानंतर योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा, चार मार्काचा. आणि ड, समर्पक संकल्पना लिहा, चार मार्काचा. आणि ई, गटात न बसणारा शब्द लिहा, चार मार्काचा. असे किती मार्क झाले विद्यार्थी मित्रांनो? वीस मार्काचा पहिलाच प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. सगळे जर ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न जर तुम्ही सोडवले ना, वीसपैकी वीस इथे भेटते. मग येतो प्रश्न दुसरा, <clears throat> त्यामध्ये संकल्पना चित्र पूर्ण करा, ते चौकोनमधलं, तर त्यामध्ये त्याला मार्क किती आहे? चार मार्क. आणि नकाशाचे, नकाशामध्ये सगळं नकाशा देऊनच ते तुम्हाला त्या खालच्या प्रश्नाचे उत्तर नकाशात पाहून लिहायचे आहे, तर हे सुद्धा पाच मार्क तुम्हाला पूर्ण पूर्ण भेटू शकतात. असे झाले नऊ मार्क. किती झाले मग? प्रश्न पहिला वीस मार्काचा, प्रश्न दुसरा नऊ मार्काचा, झाले एकोणतीस मार्क. आणि प्रश्न तिसरा आहे विद्यार्थी मित्रांनो, चूक की बरोबर ते सकारण लिहा. यापैकी तुम्ही सकारण जरी लिहिलं नाही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नुसतं चूक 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 किंवा बरोबर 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 असं जरी लिहित नेलं तर तुम्हाला पाच मार्क भेटणं सहज शक्य आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे मग किती मार्क झाले? पहिला प्रश्न वीस मार्काचा, दुसरा प्रश्न नऊ मार्काचा आणि तिसरा प्रश्न पाच मार्काचा. ॲक्च्युली हे दहा मार्काचा प्रश्न आहे. किती मार्काचा प्रश्न आहे? दहा मार्काचा आहे. पण तुम्हाला काहीच येत नाही तर तुम्ही फक्त चूक बरोबर जरी लिहिलं तर तुम्हाला पाच मार्क भेटू शकतात. अशा प्रकारे चौतीस मार्क विद्यार्थी मित्रांनो हे ऑब्जेक्टिव्हचे आहे असं मी म्हणत असतो नेहमीच विद्यार्थ्यांना. चौतीस मार्काचा ऑब्जेक्टिव्ह आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि वीस मार्क तुम्हाला अंतर्गत भेटणार आहे. म्हणजे चौतीस आणि वीस झाले चौपन्न. कोण पास? सगळेच विद्यार्थी पास होतात विद्यार्थी मित्र विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक विद्यार्थी पास होऊ शकते राज्यशास्त्राच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. फंडा काय लक्षात ठेवायचा? प्रत्येक धड्यावरचे सगळे वस्तुनिष्ठ प्रश्न पास पाठ करून टाकायचे, सगळे संकल्पना चित्र पाठ करून टाकायचे, सगळे नकाशे पाहून घ्यायचे आणि यानुसार जर तुम्ही अभ्यास केला तुम्हाला शंभर टक्के चौपन्न मार्क भेटू शकतात. म्हणजे वीस मार्क अंतर्गतचे आणि चौतीस मार्क हे ऑब्जेक्टिव्हचे. तर अशा प्रकारे वस्तुनिष्ठ जर प्रश्न पाठ केले तर निश्चितच तुम्हाला डिस्टिंक्शनच्या वर मार्क सर्व विद्यार्थ्यांना भेटू शकतात, याची मी गॅरंटी घेतो विद्यार्थी मित्रांनो. पण तुम्हाला ते प्रश्न पाठ करावे लागतील. कोणते प्रश्न? वस्तुनिष्ठ प्रश्न पूर्ण पाठावरचे. तर अशा प्रकारे हे पास होण्याचा हा फंडा तुम्हाला या ठिकाणी सांगितला. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्नपत्रिका आहे, हे जे अभ्यासक्रम आहे त्यामध्ये काही उद्दिष्ट दिले आहेत. ज्ञान, त्यामध्ये सांगितलं आहे ज्ञान, आकलन, उपयोजन, कौशल्य यानुसार गुणाची विभागणी केली आहे. वीस मार्क वीस मार्काचं ज्ञानावर प्रश्न राहतील, आकलनावर एकोणचाळीस मार्काचे प्रश्न राहतील आणि उपयोजनावर बारा मार्काचे प्रश्न राहतील आणि कौशल्यावर नऊ मार्काचे प्रश्न राहतील. असे ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका तुम्हाला बोर्डात लिहायची आहे आणि पूर्ण प्रश्नपत्रिका किती राहील? एकशे अठरा मार्काची विकल्पासह. अशा प्रकारे याचं उद्दिष्टानुसार गुणाची विभागणी या ठिकाणी पाहिली. त्यानंतर इथं आपण एक पाहू शकतो मुद्दा, तो म्हणजे वस्तू प्रश्नानुसार गुणाची विभागणी. यामध्ये प्रश्न विचारले जाणार आहे, वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जाईल विद्यार्थी मित्रांनो एकोणतीस मार्काचे, लघुत्तरी प्रश्न विचारले जाईल एक्केचाळीस मार्काचे, दीर्घोत्तरी प्रश्न विचारले जाईल दहा मार्काचे, अशी ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका राहील. यामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न, लघुत्तरी प्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न आणि विकल्पासह एकशे अठरा मार्काची प्रश्नपत्रिका राहील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्नानुसार विभागणी आणि उद्दिष्ट उद्दिष्टानुसार विभागणी या ठिकाणी पाहिली आणि प्रश्नपत्रिकेचा अभ्यास आपण अवलोकन या ठिकाणी केलं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.